Ajitpawar नाराज दिसत होते काल जाताना.
एकदम खुश होते. माझ्या हातात हात घेतला, आम्ही हस्तांदोलन केलं, एकमेकाच्या चेहऱ्याकडे बघून हसलो.
एकशे पन्नास प्लस,
Ajitpawar कुठल्याही प्रकारचे नाराज नव्हते.
पण Ajitpawar आणि त्यांच्या कुटुंब पवारांची जवळीकता अधिक वाढू लागलेली आहे.
एकशे पन्नास प्लस वर कायम आहे का दादा? दादा एकशे हा
हे बघा, शेवटी कुट कौटुंबिक आणि राजकारण हे वेगळं, हे त्यांनी दोघांनी स्पष्ट केलेलं आहे. जवळीकता म्हणजे कुठल्या कार्यक्रमाला जाणं म्हणजे जवळीकता वाढणं नाही आहे.
जागा सांगा ना दादा. एकशे पन्नास प्लस का भाजपची जी मागणी होती ती
हे बघा, भारतीय जनता पार्टी आणि आमच्या मित्र पक्षाचे जागा वाटप झाल्याच्या नंतर आम्ही आकडा जाहीर करू.
पण तुम्ही किती म्हणताय? भाजपची काय आग्रही आग्रह, भाजपचा
प्राथमिक मागणी काही
असं आहे, आमचा आग्रह तर दोनशे अठ्ठ्याऐंशीचा आहे.
आग्रह किती जागेवर?
असं थोडं आहे की आमचा आग्रह असला म्हणून तेवढ्या जागा आम्हाला मिळणार आहे.
वेगळं लढायचं म्हणजे
बरं, मुख्यमंत्री पदाबाबत काही?
काही तुम्ही चिंता करू नका.
सगळं सांगणार.
आम्ही मुख्यमंत्री पदाबद्दल जागा वाटपामध्ये आमच्या तिन्ही पक्षामध्ये कुठल्याही प्रकारचा वाद नाही आणि त्यामुळं नेतृत्व ठरवल तो आमचा मुख्य.
आता आपल्या स्वप्नातील प्लॉट्स घेणे झाले सोपे. रायकरमळा धायरी येथे हिरा पार्क येथे एक, दोन आणि तीन गुंठ्यांचे बंगलो प्लॉट्स, सर्व सोयी सुविधायुक्त, रोख खरेदीवर आकर्षक सूट. अधिक माहितीसाठी संपर्क करा.